सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या सद्भावनेमुळे आज सावली बेघर पुरुष निवारा केंद्रातील बेघरांना रेशन कार्ड आणि आधार कार्ड वाटप करण्यात आले. बुधवारी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सांगलीतील सावली बेघर निवारा केंद्राला भेट दिली होती. यावेळी येथील बेघरांना रेशन कार्ड आणि आधार कार्ड नसल्याची बाब निदर्शनास आली होती. याची गंभीर दखल घेत जिल्हाधिकारी काकडे यांनी बेघरांना तातडीने रेशन कार्ड, आधार कार्ड काढून देण्याचे आदेश दिले होते. यानुसार जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष फुलके, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे यांनी तातडीने यंत्रणा सक्रिय करत कार्यवाही केली. यामध्ये एकाच दिवसात सतरा बेघरांना रेशन कार्ड तर एकोणतीस बेघरांचे आधार कार्ड काढण्याची कामगिरी पूर्ण केली. शनिवारी रेशन कार्ड आणि आधार कार्ड वाटपाचा कार्यक्रम सावली बेघर निवारा केंद्रात पार पडलाय. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते सर्व बेघर बांधवांना रेशन कार्ड, आधार कार्डचे वाटप करण्यात आले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी जगताप साहेब, जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष फुलके, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, महापालिका अभियानाचा प्रकल्प अधिकारी ज्योती सरवदे, व्यवस्थापक मतीन अमीन, समूह संघटिका वंदना सव्वाखंडे, अन्नधान्य वितरण निरीक्षक राजू कदम, सावलीचे व्यवस्थापक मुस्तफा मुजावर, महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण, रफिक मुजावर, वंदना काळेल आदी उपस्थित होते. दरम्यान या सर्व बेघरांना शासकीय योजनांचा लाभ भविष्यात मिळवून देऊ अशी ग्वाही जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिली.
सावली या पुरुष बेघर वसाहतीमध्ये मी आज आलेलो आहे. या उपक्रमामध्ये महानगरपालिकेने अतिशय उत्तम भूमिका बजावलेली आहे. खऱ्या अर्थाने इथे एक हिरा आहे, तो म्हणजे आमचा मुस्तफा मुजावर. त्यांनी सर्वांना एकत्र केलं, मला सुद्धा त्यांनी एकत्र आणलं आणि या उपक्रमामध्ये आम्ही सर्वांनी सहभागी झालेलो आहोत. आज आम्ही इथले सत्त्याण्णव जे पुरुष बेघर आहेत त्यांच्या औषधपानाची, त्यांच्या सेवा शुश्रूषाची जबाबदारी पूर्णपणे सावलीच्या प्रशासनाने घेतलेली आहे. आणि आज आम्ही या इथल्या काही बेघर लोकांना आम्ही रेशन कार्ड दिलेले आहेत, आधार कार्ड्स पण दिलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांची आयुष्यमान भारतच्या कार्डची सुद्धा आता आम्ही सुरुवात करत आहोत. मला असं वाटतं की हा उपक्रम हा मागचे हे गेले जवळजवळ एक सात आठ वर्ष चालू आहे आणि खऱ्या अर्थाने हा सांगली पॅटर्न संपूर्ण राज्यामध्ये जाणे आवश्यक आहे. कारण एरवी आपण जर का पाहिलं तर हे पुरुष बेघर आहेत, तसे आमच्या इथं मिरजला महिला बेघर गृह पण आहे आणि जर का ह्यांना इथे जर का आसरा मिळाला नसता, आधार मिळाला नसता तर दुर्दैवाने हे वयोवृद्ध लोक आपण रस्त्यावर पाहिली असती. आणि शेवटी माणसाने माणसासाठी कामकाज केलं पाहिजे, हाच खरा लोकशाहीचा पाया आहे आणि तो पाया माणसाने माणसासाठी काम करण्याचा जो पाया आहे तो खऱ्या अर्थाने या सावली निवारा केंद्रामध्ये आम्ही आता आम्ही करत आहोत. मी या सर्व लोकांच्या आयुष्यामध्ये जे बेघर आलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांची त्यांना पुन्हा एकदा गाठ पडावी आणि त्यांना पुन्हा एकदा त्यांचं स्वतःचं घर मिळावं हीच परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो.
आयुष्यमान भारत कार्डमध्ये आम्ही आता त्यांचं जे रेशन कार्ड दिलेलं आहे त्याचं जे बारा डिजिट्स आहेत ते आम्ही आता बारा डिजिट्स आम्ही अपलोड करणार आहोत आणि ते अपलोड केल्यानंतर त्यांचा आधार कार्डाशी आम्ही लिंकेज करतो आणि ते केलं की दिल्लीवर ह्यांचे आयुष्यमान भारत कार्ड यायला येतात, त्याला साधारणतः एक महिना तरी कालावधी लागेल, पण ते आयुष्यमान भारत कार्ड्स आम्ही या सगळ्यांचे उपलब्ध करून देणार आहोत.